बारूद हा प्रमोद चक्रवर्ती यांनी दिग्दर्शित केलेला अगदी हॉलिवूडपटाच्या तोडीचा चित्रपट, ज्याचं चित्रीकरण New York, Las Vegas, Geneva, Madrid, Paris, Barcelona आणि स्पेन इथं झालेलं होतं. त्यामुळं हा चित्रपट त्यावेळी खूपच चर्चेमध्ये आला होता. या चित्रपटाला 2 एप्रिल 1946 48 वर्ष पूर्ण. ऋषी कपूर, रीना रॉय, शोमा आनंद, अशोक कुमार, अजित यांचा सुंदर असा अभिनय असलेला एक सूडकथा असा वेगवान थरारक चित्रपट. मात्र या चित्रपटाला भारतामध्ये तितकंसं यश मिळालं नाही. परदेशामध्ये मात्र हा चित्रपट ब्लॉकबास्टर ठरला. रशियामध्ये तो त्या वर्षीचा सर्वात चाललेला चित्रपट, परदेशी चित्रपट ठरला. परदेशामध्ये ऋषी कपूर आणि शोमा आनंद यांच्या प्रेमप्रकरणाच्या बातम्याही जोरदार पसरल्या आणि त्यामुळं बिचाऱ्या शोमा आनंदचा मित्रासोबत ब्रेकअपही.